सुनते हैं जब प्यार हो तो दिए जल उठते हैं, तन में मन में और नयन में दिए जल उठते हैं. आजा पिया आजा, आजा पिया आजा हो, आजा पिया आजा, तेरे ही तेरे ही लिए जल.
सालाबादाप्रमाणे यंदाही तुम्ही येथे बघू शकता, शिवसेना शाखा क्रमांक पंचावन्न तर्फे येथे दिवाळीचा बाजार बाजारपेठ आयोजन केले गेलेले आहे. संजय जयस्वाल शाखा प्रमुख यांच्याद्वारे येथे दिवाळी बाजारपेठेचं आयोजन केले गेलेलं आहे. येथे वॉर्ड क्रमांक पंचावन्नचे शाखा प्रमुख श्रद्धा पवार यांनी आपला स्टॉल लावलेला आहे. आपण यांच्याकडनं माहिती घेऊया या संदर्भात.
करंजी, रवा करंजी, रवा लाडू, च- भाजणी चकली आहे, चिवडा आहे, शंकरपाळी आहे, शेव आहे, बेसनची करंजी, ही मालवणी पद्धतीची मे- बेसन करंजी. हे सगळं प्रोडक्ट आम्ही घरी बनवलेलं आहे. बेसन लाडू हे सगळं आम्ही म्हणजे चांगले क्वालिटीचं तेल चांगलं आहे. तुपात अ, सगळे प्र- पदार्थ तेल चांगलं वापरून तूप चांगलं आहे. सगळे व्यवस्थित म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने सगळा विचार करून आम्ही प्रोडक्ट बनवलेला आहे. सगळं व्यवस्थित चांगलं आहे. कुठूनही कोणाला ऑर्डर द्यायची असेल तरी पण तुम्ही देऊ शकता. आमचा धनलक्ष्मी महिला बचत गट.
धनलक्ष्मी महिला बचत गट तर्फे हा स्टॉल लावलेला आहे.
हे सगळं
हा पूर्ण स्टॉल महिला धनलक्ष्मी महिला बचत गट यांच्यातर्फे लावण्यात आला आहे. तुमचा फोन नंबर सांगा ना.
eight one zero eight eight one nine two four nine eight one zero eight eight one nine two four nine.
पुन्हा एकदा सांगा. हे बघा, पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता, येथे चकल्या आहेत, करंज्या आहेत, मालवणी पद्ध पद्धतीच्या बेसनच्या करंज्या आहेत, इथे शंकरपाळ्या आहेत, चिवडा आहे. तुम्ही हे पुन्हा येथे कार्ड आहे यांचं, हे कार्ड बघू शकता. धनलक्ष्मी महिला बचत गट यांच्यातर्फे येथे दिवाळी बाजारपेठ तुम्ही येथे बघू शकता. हे राजेश येथे फटाकडे ठेवलेले आहेत. एक मिनिट राजेश. येथे सूट आहेत, येथे करंजा, शेव, चिवडा. तुम्ही येथे हे फराळ दिवाळीचे बघू शकता.
हा, इकडे चालू चालू
जय महाराष्ट्र. मी स्नेहा मोरे, उपशाखा प्रमुख. हे अ, महिला बचत गट, जय अंबे माता महिला मंडळ आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे अ, यावेळी सुद्धा स्टॉल लावलेला आहे. स्वस्त आणि घरगुती फरा फराळ आहे.
बोलू शकता.
मला अठरा वर्षाचा अनुभव आहे ते.
हा,
अठरा वर्षाचा अनुभव आहे म्हटलं स्टॉल लावायचा.
अठरा वर्षापासून स्टॉल लावताय.
हो, आणि आम्हाला शिवसेनेतर्फे म्हणजे भरपूर असं शिंदे सर आले, राजू पाते झाले, त्यांनी म्हणजे आमच्यासाठी खूपच मेहनत घेतलेली आणि दिवाळी बाजार दरवर्षी आमच्यासाठी उपलब्ध करून देतात ते. आणि आम्ही घरगुती चांगल्या दर्जाचा लोकांना देण्याचा प्रयत्न करतो आणि आम्हाला रिस्पॉन्स पण छान भेटतो इथे.
तुम्ही येथे मगरताई आहेत, मगरताईंना अठरा वर्षाचा अनुभव आहे. पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही, मगरताई यांनी येथे दिवाळीचा बाजारपेठ लावलेली आहे. येथे शेव आहे, इकडे तिखट चिवडा तुम्हाला दिसू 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 शकतोय. इकडे चकली तुम्हाला, रव्याचे लाडू आहेत. पुन्हा एकदा तुम्ही येथे बघू शकता, हे सुगरण स्वयंसहायता मंडळ बचत गट यांच्यातर्फे येथे लावलेले आहेत. तुम्ही येथे बघू शकता, महिलांसाठी ड्रेसेस आहेत, इकडे सलवार कमीज आहेत,
फुल ड्रेस आहे, फुल ड्रेस
फुल ड्रेस आहे, कुर्ता आहे, कुर्ती आहे. तुम्ही येथे बघू शकता.
आहे, फुल ड्रेस आहे, पार्टी वेअर ड्रेस आहे.
ताई, आपलं नाव काय ताई?
स्वप्ना माने. मी दहा वर्षापासून घरी व्यवसाय करते. मी पहिल्यांदा इथे स्टॉल लावलेला आहे, पण चांगला रिस्पॉन्स आला आहे.
चांगला रिस्पॉन्स आहे ना? सालाबादाप्रमाणे यंदाही येथे वॉर्ड क्रमांक पंचावन्नचे शाखा प्रमुख संजय जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली दिवाळी बाजारपेठ येथे आयोजन केले गेलेले आहे आणि त्या अनुषंगाने विविध स्टॉल, विविध बचत गटांचे स्टॉल येथे लावलेले आहेत. आपण येथे बघत आहोत. तुम्ही येथे बघू शकता दिवाळीसाठी.
घराला लावायचं तोरण आहे, हे रांगोळीचे आहे, कंदील आहेत, हे सांगायला हे तुम्ही लोक. आणि हे फटाके आहेत, बंदूक आहेत.
आता येथे तावडे साहेब बघू शकता तुम्ही.
गण घेतात.
पुन्हा एकदा येथे आपण आलेलो आहोत. आमचे मित्र आहेत राजेश राजेश कुठ थांबा. सालाबादाप्रमाणे यंदाही शारदा शेट्टी ताईंनी येथे हा आपला फटाक्यांचा स्टॉल लावलेला आहे. आपण यांच्याशी बोलूया.
हे पंधरा वर्षापासून आमचा स्टॉल आहे आणि स्टेशनपासून इथे रिजनेबल भाव ठेवतो, कारण हे मंडपचा जो खर्च आहे ते सगळं संजय जयस्वाल साहेबांनीच केलेलं आहे.
खोलतो कसं रे? बाहेर खेळतात.
त्यामुळे आम्हाला काही खर्च नाहीये. म्हणून जे काही आम्ही इथे महिला बचत गटवाल्या करतात ते ते रिजनेबल भावमध्येच ठेवतात.
कितीला ही?
बघा, त्यांनी येथे सांगितलेलं आहे की येथे हा पुरा स्टॉलचा खर्च संजय जयस्वाल शाखा प्रमुख वॉर्ड क्रमांक पंचावन्न यांच्यातर्फे केला जातो आणि यांना विनामूल्य हा स्टॉल दिला जातो आणि त्याच्यामुळे त्यांना ह्या हे पदार्थ स्वस्तामध्ये, ह्या काही वस्तू आहेत त्या स्वस्तामध्ये विकायला मिळतात.
मेटल कुठे आहे पण? वजन आहे. एक टाक, एक टाक जरा.
तुम्ही येथे बघू शकता, येथे चक्री आहेत, छोट्या चक्र्या, मोठ्या चक्र्या तुम्ही पाहू शकता.
बरोबर लाव बरं मला रोल.
येथे येथे बंदूक आहेत, पिस्तूल आहेत, फुलभाज्या आहेत, मोठे पाऊस, छोटे पाऊस. हे पुन्हा एकदा मी दाखवतोय बघा, दिवाळीचे कंदील पण इथे लावलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना माझ्यातर्फे, अमित सावंत तर्फे दिवाळीच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक. आपल्या येथे तुम्ही बघू शकता की शिवसेनेचे कार्यकर्ते तावडे साहेब आहेत, मकरंद म्हात्रे साहेब आहेत, संजय जयस्वाल शाखा प्रमुख पंचावन्नचे आहेत, नंदू नाईक साहेब आहेत. तुम्ही हे सगळे आपले कार्यकर्ते, पुन्हा इकडे तावडे साहेब आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत. आपण या कार्यकर्त्यांना विचारूया या बाजारपेठेसंबंधित यांची मतं येते.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की सालाबादाप्रमाणे शाखा क्रमांक पंचावन्नचे शाखा प्रमुख संजय जयस्वाल यावर्षी देखील त्यांनी दिवाळी बाजारपेठ ठेवलेली आहे. ही दिवाळी बाजारपेठ ही अत्यंत विनामूल्य, कोणाकडनंही काहीही मानधन न घेता त्यांनी ही बाजारपेठ ठेवलेली आहे. ह्या बाजारपेठात वेगवेगळ्या प्रकारचे फराळ तसंच छोट्या मोठ्या टाईपचे कंदील आणि छोटे छोटे फटाक्यांचे धंदे असे त्यांनी सुरू केलेले आहेत. हे धंदे त्यांनी गेली पंचवीस ते तीस वर्ष पंचवीस ते तीस वर्ष हा त्यांचा बाजारपेठचा सोहळा चालू असतो. ह्याच्यात त्यांचेच कार्यकर्ते, महिला बचत गटाचे, महिलांचे कार्यक्रम चालू असतात.
मी शिवसैनिक योगेश कातेपुरी. अ, मी जेव्हापासून शिवसेना जॉईन केली, जेव्हापासून कळ कळायला लागलं राजकारणात, तेव्हापासून संजय भाईंना ओळखतो. तेव्हापासून त्यांचा बाजारपेठ चालू आहे. खूप छान आहे. महिला व्यावसायिक त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम हे संजय जयस्वाल नेहमीच करत असतात. त्यांच्याकडे चांगले चांगले कार्यक्रम असेच त्यांच्या हातून घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. सगळ्यांना शुभ दीपावली.
आपले लाडके माजी शाखा प्रमुख मकरंद म्हात्रे साहेब येथे आहेत, यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
गेले पंचवीस वर्ष सध्या पंचावन्न शाखा, म्हणजे अगोदर दुसरी शाखा होती, परंतु ह्याचा नंबर आता पंचावन्न झालेला आहे. आणि ह्या शाखेमध्ये गेले पंचवीस वर्ष हा बाजारपेठ आम्ही लावलेलो आहे, लावत आहोत सर्व शाखेतर्फे. त्याच्या संजय जयस्वालांचा मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये आणि ही अशीच चालू राहणार आहे ह्याच्या पुढे पण. आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा
आभारी आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे उठणंही संजय जयस्वाल यांच्यातर्फे वाटण्यात येत आहे.
वाटण्यात येत आहे.
धन्यवाद.